Hi friend, good evening. आणि आज आमच्या गायूचा बड्डे म्हणून ब्लॉग बघा आम्ही आता 9 वाजता रात्री चालू केला आहे आणि गायूच्या बड्डेचं सेलिब्रेशन करायचं आहे आपल्याला. सेलिब्रेशन आहे आता गायूच्या बड्डेचा. आणि आमची गायू कशी क्यूट दिसते बघा, स्माईल बघा तिची.
ये.
हाय. आणि इकडे बघा मस्त की डेकोरेशन केलं आहे गायूच्या बड्डेचा. इकडे आमची गायू आता 6 वर्ष पूर्ण आणि 7व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे, बरोबर ना गायू? आणि इकडे डेकोरेशन ऐकत. आणि आमचे छोटू आणि दादू आणि तिकडे आप्पा आणि इकडे आमची ताई आणि इकडे ऋषाली सुद्धा हाय. आणि इकडे भाऊ आणि इकडे आई बसली कोपऱ्यात तिकडं. आणि इकडे आमची महिनाभरची मेहमान. <laughs> माझा लुक बघा आता मस्त आहे की.
ती डेंटिस्ट कडे येते ना डॅडी,
आणि आता आपण सेलिब्रेशन करूया, थोड्या उशिराच आपलं सेलिब्रेशन चालू होईल.
नसलाय ना ती डेंटिस्ट कडे येते ना पोर, ती आज कार्यक्रम आहे हो.
आणि इकडे आमची दोघांची चंगू मंगूंची मस्ती मस्ती झाली बघा, फोटोशूट.
ती त्या दिवशी ट्रेन मध्ये मला भेटलेली, तिने मला पण दिलं.
इकडे बघा आमच्या गाईचा आणि इकडे आता सेलिब्रेशन.
बघ परी बघ जा.
किलो बाय. हाय फ्रेंड, आता आपण बॉक्स ओपन करूया गाईचा.
बस खाली भाऊ त्याच्या.
गायू का
बॉक्स मध्ये फ्रॉक आहे.
नको राहू. बघा ही बॉक्स मधून म्हणजे ही फ्रॉक घातली ती बॉय आहे ती आणलेली. आणि इकडे बघा किती गिफ्ट दिल्यात, 6 वर्षाचे 6 गिफ्ट गायूला.
डॅडी कुठे आहे तुझी?
ये इकडं.
जा दक्षू जा फोटो काढ.
ताई तू बरा उभी. छोटी कुठे? छोटी ये इकडं.
इकडे बघा.
छोटे ए छोटू या,
तू टोपी घाल.
हा मला
ए दीदीकडे दे फोन आणि तू पण ये
येते, थांब, धर दीदी, चालू.
कुठे गेले?
काय माहिती?
वाढदिवसाच्या शुभेच्छा, हॅपी बर्थडे.
इथं बघ म्हणून केक
कोणाकडं?
तुम्ही आरती करा मग नंतर
ए मग उलटी उलटी धर. हा
हे आमची झूम मध्ये घे ग. ओ भाई साहेब, थांब.
हा नाही का?
थांब, पहिले फोटो काढ असेच. इकडे बघ.
हा, हात धरून फोटो काढ.
तीच आहे.
इकडे बघ.
माझा आलाय का?
ताई तुझा घे, चल.
नाही ना, दोघी दोघींचा घ्या, चल.
हा बघ अशी. हा, इकडे बघ.
ब्लॉग मध्ये घे.
ते हात खाली कर, अंगठी दिसू दे.
अंगठी दिसू दे, अंगठी दिसू दे.
नाही करणार.
अरे हो हो हो.
इकडे बघा.
थांब, आता हे छोटीच्या हातात दे ग. छोटी काय गेलाय?
हो, छोटीचं काय बरोबर आहे.
छोटी बघ इकडं.
घाल, चल, दे आता.
हॅपी एंगेजमेंट.
बरं झालं.
साखरपुडा आमची ताईचा.
दाखव दाखव.
दाखव अंगठ्या दाखव.
दाखवा कशी अशी
असं असं, हा असं.
असा.
थांब, असं दाखव.
तिला तिला अंगठी पाहिजे.
तर मी जातो.
थांब बाबा.
घाला तरी काय ते ठेवायला लागली.
राहू दे.
हा, फक्त लग्न असेल तेव्हा घालायचं हो, नाही रोजची घाला
चला या.
नाही, सगळं नाही घे, बाकीचं तुला ठेव.
रोजची.
अरे, तुझा फोटो आहे ना.
आणि ज्याला भेटेल त्यांनी घुंगरू घालायचा नाही, ती देईल ते बर्थडे.
हा, ती देईल तो घे.
आता आमचा बर्थडे संपलेला आहे सगळ्यांचे, म्हणजे शेवटचा. नंतर चकुली आमच्याकडे पाहुणे येणार आहे बर्थडेला, केक बिक घेऊन तिकडूनच ना चकुली.
आमचा फोटो काढा.
जा छोटी पण आता इथं जा.
दीदी ये तू पण.
इकडं बघ छोटी, तू त्या साईडला बस जा.
बस बाबल्या.
हा, बस चल.
इथं बघ. कुठे गेली परी?
ड्रेस नीट कर, ड्रेस नीट कर.
कर जा तिथं उभं राहा.
परी गेली. घे आधी दे.
अरे दे.
दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे?
तो फोटो घेतली ना,
हा.
ताई, तू पण जा त्या साईडला.
शूटिंग कर.
अरे गिफ्ट घ्यायला फोटो ते येशील.
तुझा मला घेऊ ना, तुझा मला घेऊ ना साईडला तो.
जा चाचूच्या बर्थडेला ठेवायला उपयोग येतो फोटो मग. तर मग तिथे
Happy birthday to you, happy To you, happy birthday dear Gargi, happy birthday to you.
चेहऱ्याला लावू नको.
मोठा कोण आहे? तुझे का मुलगी? मग ये बाजूला.
याला बरोबर.
इकडे बा आ करतात ग आ.
हो ना.
बस बस
बाधा नाही?
हाय फ्रेंड, फायनली आमचा बर्थडे सेलिब्रेशन झाला आहे. आमची व्हिडिओ स्टॉप झालेली इथे.
आता मी चाललो वरती.
बाय बाय.
आता मी वरती चाललो.
हाय फ्रेंड, ओम साईराम, शुभ दुपार. आता दुपार झालेत आणि आम्ही आता निघालो नाणी आणायला, म्हणजे छकुलीचं लग्न आहे, त्या छकुलीच्या लग्नाला मडकी आणायला चाललो. आणि इकडे बघा आयशा सुद्धा आहे. आयशा हाय. इकडे छोटी आणि इकडे आमची नवरी बाई हाय. चला तर आता आम्हाला कुठे भेटतात नाणी बघूया आपण. आम्ही चाललो चौक जांभिवलीला, म्हणजे चौकला भेटतात ती तुपगावला, तिकडे चाललो आम्ही. मग ती आयशाची मम्मी पण येणार आहे मडकी घ्यायला. मग तुम्हाला पण पाहिजे असली तर तिथं बघा. हाय फ्रेंड, बघा आता मी कुठं आलो. आम्ही आलो चौकला, दानेश्वरच्या मंदिरामध्ये.
ज्ञानेश्वरच्या जाऊ.
आणि इथं आयशाने माझ्यासाठी नवस केला होता, माहिती आहे तुम्हाला, मागच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. इकडे हे बघा शिवकालीन मंदिर, दानेश्वर मंदिर.
आणि आता त्याही माझ्यासाठी गेलाय.
मस्त तलाव आहे बघा इथे.
तुम्ही आता राऊंड मारून येता का?
फोटो काढू.
स्वामी का
असं नको.
झाला. अजून काय राहिलं करायचंय?
चढू. ते तर आपण सौराष्ट्र सोमनाथ बोलतो ना तुम्ही मला.
ऍक्शन.
हाय फ्रेंड, आता आम्ही इथून दर्शन तर घेतलेलं आहे आणि आम्ही आता चाललो शेतावर, मामांच्या शेतावर चाललो.
शेतावर मामांच्या.
आणि आमची छोटू, छोटू हाय. आणि इकडे आयशू. आयशा दुसरं काम नाही तर लगेच दंदांना पाया पडलं असतं, पण आता माहेरी आले बोलल्यावर काय.
अजिबात मी आलो छकुली ताईंसाठी मडके न्यायला.
आणि तिकडे बघा छकोली रील्स बनवते. छकोली जासलो खाली ती नाही का आले माहिती व्हिडिओ तयारी करून पडते ती डायरेक्ट. रील्स बघितले कधी?
चल चल बाबू.
शिवरात्रीची तयारी,
कविता आली ती सुरुवात.
दुका विकान आलं तिकडे बघा.
हाय फ्रेंड, फायनली आता आम्ही मामांच्या शेतावर पोहोचलो आणि तिकडे आमची मामी सुद्धा आहे. मामी हाय, हातकर दिसत नाही. आणि इकडे मामांची मला तिचा कंपनीचा ड्रेस बघा, मी झूम करतो. आमची मामी, मामी हाय. मामी लाजते.
नको ना.
आंबे आलेले आहेत.
बारक बारक.
ए चावल जाबडा बसलाय त्याचा. आमचा छोटासा घर
चूल बाहेर का गेली?
अगं आता कायच झाला नाही, सगळे मल्ल्यांची पण जेवण हे राहू दे तुझा.
शेतावरचा. आणि इकडे बघा आता मस्त की आतमध्ये चूल आहे बघा.
चूल नाही आतमध्ये गेली, इकडे गेली, बाहेर नाही,
चूल नाही का? कुठे आहे चूल? इकडं घर इकडे आहे आणि चूल इकडे आहे.
किचनच्या बाहेर चूल.
चूल बघा कसा परिसर आहे मस्त शेतावरचा. आणि आम्ही मागे रील्स बनवलेली ती इथे बनवलेली ना अशा आपण पाण्याची. मी मस्त गार गार माठातला पाणी भरते.
ते राहू दे ना तेवढं. तू कट करू, माझा अजिबात घेऊ नको हा, अजिबात नको.
मामी हाय घेईन. आमच्या मामीला व्हिडिओ मध्ये यायला आवडतं पण मुद्दाम नाटकं करते ना आम्ही.
एक गप. बाय.
इकडे बघ साप पडवल, ही भाजी पडवल बघा कशी मस्त भाजी झालेली. आणि इकडे वाघ रक्षण करता आणि तिकडे दाखवून पण ठेवल्यात. हे कोलं बघा, याचा पेठा बनवतात ना.
मामाने तिकडे आतमध्ये.
मस्त मिरची. आणि आमची तिकडे मामी बघा,
आईला कसले आले मग. आणि मध्ये मध्ये त्याचा कांदा आहे का?
आमच्या मामीची ड्रेसिंग बघा. आणि हाय.
हे विहीर का?
आणि वीर बघा तिकडे, इकडे बघा वीर.
केली बघ छोटू, केली बघ, केली बघ.
इकडे बघा मुगाच्या शेंगा.
आणि आता बघा घरी आत्ताच जेवण आलो तर इकडे मम्मीला सांगितलं जेवण वाढायला शेतावरचा. मामीच्या हातचं जेवण त्यांना जास्त आवडतो.
मडका आणलं तू जेवण नाही आणला, पप्पू नको.
कसा माडका जेवण आणलाय.
तू जेव.
हा मला उपवास आहे म्हणून मम्मीने वेपर्स पण घेऊन आले.
द्या वहिनीला दोन.
हाय घ्या बास, मला आता पण आवडत नाही.
ते खा वहिनीने खाला, तुला नको खाला.
बघ ना,
सिम्पलच आहे काय फक्त फुगवाला.
हे बघ बहिणीने ब्लाऊज पण दिला तर मम्मीला सांगितलं घेऊन या.
नाही बा तुला आणलाय.
हे बघ मम्मीने काय काय खाऊ आहे बघ, पोरे येणार आहे तर काय काय खाऊ घेऊन आले. हे बघा चिप्स, कुरकुरे. बाबा मम्मीने दुकानात टाकला
नाही आता पप्पाने आणला, मी पप्पा आणले ते.
हे कुरकुरे चिप्स. हा का पप्पाही आणलाय रे. खाऊ पप्पाही आणला हो, माई येणार आहे म्हणून.
मामा कुठे गेला?
मामाचे आपल्याला ना भात नाही ना कुठे गेले?
इकडे बघा सासूबाई कशी सोय करते.
हे बघा जावायची सोय बघा, हात धुवायला पाणी बिणी कसा.
छोटी ग्लास आहे.
हे बघा.
या जेवायला मस्त वालाचे गोळे.
नुसतं जेवायचं काम चाललंय आज.
छोटू योग हे.
मला आठवत नाही ना ते हा ना चांगला असा.
बीट बीट नाही का?
काय?
बीट.
जावायला किती चवणं आलेत बघ.
बीट नाही ना, बीट कुठं?
लावीत का नाही मध्ये?
आता थंडा.
नवरी बाई बघा काय काय घेऊन बसले. एकीकडे चिप्स, एकीकडे कुरकुरे, एकीकडे खाली द्राक्ष पण घेऊन बसले.
बाटली ठेवूया पुऱ्या तर.
हे बघ आम्ही मी गेलाय.
बाटली मध्ये
ही बघ.
बाटडी ह्याच्यात ठेवले गार राहावी म्हणून.
मम्मी बघा, नवरी बाईची सोय फुल चालले.
मग अंडा ठेवले. इथं ठेवते आपल्या जवळ.
मम्मी बोलते परत कधी येईल पोर काय माहित बोलते, पण सोय करून घेऊ द्यायची.
मला दिलाय.
हे बघ सगळ्या प्यायचं बघ.
हे बघ जावे बोलते आता मिरची खायची आहे म्हणून ताजी ताजी मिरची काढायला चालले बघा मम्मी शेतामध्ये.
छोटीला पण
छोटी जाईल पडलेल्या जातांच्यात ना.
एकच आहे.
हे बघ जा काढ बाई तू तुझ्या हातात.
ताजी ताजी मिरची बघा कशी आले. पक्की जून आण मम्मी, जून आण पक्की जमली पाहिजे.
नको कावली आणि कावली.
मग काय जावायची सोय.
अरे हाय नाही ये.
बघ मिरची खातात
मिरचीच खायची तिला ना बाई.
शेतातली ताजी ताजी मिरची. ढेकर पण दिली.
ते काय पोट भरला ना.
मामीच्या आजचं जेवण ना पोट भरला, मन तृप्त झाला. संध्याकाळच्या जेवायला नको.
आंबे कसे आलेत. आणि इकडे बघा शेंगा कुडतात. इकडे आयशा शेंगा कुडते आणि इकडे आमची नवरी बाई पण शेंगा कुडाला. आणि इकडे छोटू सुद्धा
नवरी बाईला पण सांगा बरं आणि नाही तुम्हाला दोघांना नाही.
बघा.
नाही काय कुठनं रोपा आणला?
इकडे बघा चकोळीने पिशवी भरून घेतले. किती संसाराला लागली पोर आमची ना चकोळी. मोठ्या मोठ्याच कुठं बघा शिकली पोर. आता मला पुढची भाऊ भाऊ तुम्ही बघत असला तर मला लावायचा पुढच्या वर्षी पाठीमागे आपल्या जागा आहे म्हणून.
नाही घरी पाटात चालायला सांगितले.
मधनं पाठात ना हो, मी पण बघितला नाही.
इकडे बघा ही मस्त की भरल्यात पिशव्या. चला
ए तू इथनं चाल, ही बाई, ही बाई, ही बाई, ही पाट आहे ना ही.
या वेगळ्या मिरची आहेत.
ए छोटी पाय दिला बघ.
ही वेगळी, ही वेगळी मिरची आहे बघ.
मधनं मधनं काय
असं ह्याच्यात वर बघ, ह्याच्यात वर.
कसली मिरची आहे ना आमची.
हात धुये, चल हात धुये.
आमची मिरची कसली आहे ना आता. मोठी झालीत गेली का?
हा, इकडे बघा, छोटी पेक्षा उंच कोथिंबीर.
भेटून भेटला लगेच का बरं? मोडला नाही ना तो?
नाही छोटी, तुझ्यापेक्षा उंच आहे का नाही?
नामदेवचा मोडला का बारका? तो पण थोडा मोडला एवढा.
कोथिंबीरचा भाराच बांधला आम्ही.
तो सोसायटीतच नेलता का तुम्ही?
डायरेक्ट चालूच करतोय ना. हिचा ना तो ड्रेस.
अरे देवा.
इकडे बघा आमच्या मामीचा ड्रेस. अरे धाव, अरे अरे ये.
काय?
सगळ्यांचं काढलं म्हणून यांचं पण घेतो, हिने नाही घातला बोललो.